मित्रांनो बघा, एक चांगली किरी मोठी मोठा खेकडा भेटलेला आहे, काळा खेकडा.
नर खेकडा आहे.
आज एकदा मी परत एकदा आलो आहे, लालबागच्या पर्याय आलो आहे. माझ्यासोबत ऋषाल कर्तेकर आहे. मित्रांनो, मागच्या टायमाला आम्ही आलो होतो तेव्हा आम्हाला 15 ते 16 खेकडे भेटले होते आणि त्यावेळी आमच्यासोबत पप्पू आरेकर आणि त्याचे मित्र होते. आता मी आणि ऋषाल कर्तेकर आलो आहे. बघूया आता आम्हाला किती खेकडे भेटणार आहेत ते. कारण लालबागच्या पर्याला खेकडे आम्हाला खूप भेटतात, कारण लालबागच्या पर्याय आहे आमच्यासाठी खूप लकी आहे. फक्त मित्रांनो, एक या पर्याची एक अशी वैशिष्ट्य आहे, इथे झालगडी भरपूर आहेत, काटे झुडपे आहेत, त्यामुळे तिथनं वाट काढत जाणे थोडे
खाली चल, खाली चल.
काटे बी लागतात. हॅलो गोष्टी बंद कर, गोष्टी.
हां?
कट कर. मित्रांनो, आता आम्हाला ही दुसरी किरवी भेटलेली आहे, काळा खेकडा बोलतो त्याला. जवळजवळ 15 मिनटं आम्ही चाललो आहे इथून. लालबागचा पर्याय आहे हा. मित्रांनो, या पर्यायाला आम्हाला भरपूर किरव्या भेटतात, कधी आम्ही असे रिकामे गेलेलो नाही कधी. मित्रांनो, पाहू शकता, हा एक मोठा खेकडा भेटलेला आहे, काळा खेकडा आहे.
मादी आहे.
लालबागच्या पर्यायाचं वैशिष्ट्य आहे ते आम्हाला खूप सारे खेकडे भेटतात, कधी खाली हात आम्ही गेलेलो नाही आहे. फक्त या पर्यायाचं एक वैशिष्ट्य आहे की इथे थोडा जागा थोडी ही आहे, त्यामुळे इथं थोडी काठी आहे तिथे या पर्याला, आणि त्यामुळे जर थोडे वाकून वगैरे जायला लागतो. कष्ट भरपूर आहेत, मेहनत आहे भरपूर इथे. पाहूया आता पुढे आम्हाला किती अजून खेकडे भेटतात. पण आता आम्ही पुढे पुढे चालतो आहे. मित्रांनो, आता मी पुढे पुढे चाललो चाललो. आता एक खेकडा आम्हाला भेटलेला आहे, खूप मोठा खेकडा आहे, पाहू शकता तुम्ही.
दोन हातीन पकडायला लागतंय, मादी आहे.
पाहू शकता, खूप मोठा असा खेकडा आहे. खरोखर या पर्याची वैशिष्ट्य जायचे, खेकडे भरपूर भेटतात.
गाडी भेटतात.
मित्रांनो, आता आम्ही पुढे पुढे आलो आहे इथे आणि ते मोठा ढवू आहे इथे. या ढवाला भेटतात खेकडे, बघूया. आणि विशाल कर्दे यांना खेकडा दिसलेला आहे, बघूया. पकडत आहेत, पकड पकड, नीट पकड, थांब थांब.
आला, आला, आला. हा बघ, कसला आहे.
हो का मित्रांनो, मोठा खेकडा भेटलेला आहे, जबरदस्त असा खेकडा मोठा आहे.
मादी आहे. मादी आहे.
मित्रांनो, अजून एक आम्हाला खेकडा भेटलेला आहे.
दहावा असेल.
जवळजवळ हा दहावा खेकडा आहे, मीडियम साईजचा हा खेकडा आहे.
दोन ते एकदमच भारी भेटले.
मित्रांनो,
भेटले, चल.
मित्रांनो, आता अजून एक आम्हाला एक खेकडा भेटलेला आहे.
आणि पिंकीचा नशीब खरोखरच भारी आहे.
मित्रांनो, पाहू शकता, हा एक मोठा खेकडा अजून आणि हा बघा, एक मोठा एकदम खेकडा भेटलेला आहे.
हा बघ.
हा आजच्या दिवसातला हा तिसरा मोठा खेकडा आहे.
आणि तिन्ही पण मोठे खेकडे भेटले तर सगळे तिन्ही पण मादी मादी खेकडे आहे बघा.
मित्रांनो, पाहू शकता, खूप असे थोडी मेहनत आहे, पण आम्हाला खूप खेकडे भेटत आहेत. मित्रांनो, आताच आम्ही लालबागच्या पर्यावरून जाऊन आलो आहे. रात्रीचे आता 11:15 वाजलेले आहेत. आम्ही 10 वाजता निघालो होतो. सव्वा तास इथे फिरलो आहे. जवळजवळ सव्वा तास फिरल्यानंतर आम्हाला 12 ते 13 खेकडे भेटलेले आहेत. मित्रांनो, आम्ही या पर्याला येतो तर आम्हाला या पर्याला खूप सारे खेकडे भेटतात. पप्प्या कर्देकर आहे. पप्प्या कर्देकर खूप छान प्रकारे खेकडे पकडतो. चांगल्या प्रकारचा अनुभव आहे त्याला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, पाहू शकता, हे बघा, खूप सारे आम्हाला खेकडे भेटले आहेत. त्यात 4 खेकडे एकदम मोठे आहेत आणि 6-7 खेकडे मीडियम साईजचे आहेत आणि 2 खेकडे थोडे स्मॉल म्हणजे लहान आहेत थोडे.
तिकडे हाताने
असे जवळजवळ आम्हाला 12 ते 13 खेकडे भेटलेले आहेत.
धरले. ताजी ताजी बोलला पण काय माहिती पप्पी, आता असू दे, तू बोलतायस म्हणून आता त्याला द्यायचं आहे.
गप आता.